मोहम्मद की चुप्पी, मोहम्मद यूनुस की चुप्पी.
लोकशाही न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण बीड शहरामध्ये अ, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बांगलादेशामध्ये जो नरसंहार चालू आहे, हिंदूंचा जो नरसंहार चालू आहे, त्या विरोधामध्ये भारत भारतात देखील प्रत्येक शहरात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक खेडेगावामध्ये असे आंदोलन चालू आहेत की बांगलादेशातील हिंदू हा वाचला पाहिजे. आणि त्या संदर्भामध्येच आज आपण अ, या आंदोलनाच्या ठिकाणी आपण आज भेट दिलेली आहे आणि काही इथे जे हिंदू बांधव आहेत, जे भारतीय भारतीय आहेत, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. यामध्ये काय अ, आंदोलक आहेत.
बांग्लादेश बचाना है तो
आज आपण इथे ज्या आंदोलनासाठी आलेलो आहोत त्या आंदोलनाची रूपरेषा काय आहे आणि आपण नेमकं काय मागण्या आहेत आपल्या?
चिन्मय
या आंदोलनाची रूपरेषा अशी आहे की बांगलादेशमध्ये इस्कॉन मंदिरचे प्रभूजी चिन्मयानंद स्वामी यांना विनाकारण जाणून बुजून अन्याय अत्याचार करून त्यांच्यावरती अत्याचार करू लागले, मारहाण करू लागले, हिंदू मंदिराची मोडतोड करू लागले.
चिन्मय हिंदू
त्यामुळे हे धरणे आंदोलनाची रूपरेषा भारतीय जनता पक्ष संघाच्या वतीने, हिंदूच्या संघटनेच्या वतीने, सर्वांच्या वतीने ही संघटनाचे काम होत आहे आणि बांगलादेश सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो.
मोहम्मद यूनुस की चुप्पी बांग्लादेश के
बांगलादेशमध्ये स्वामी चिन्मयानंद स्वामी प्रभूजी यांचं जे अपहरण केलेलं आहे, तर भारतामध्ये ठिकठिकाणी हे मोर्चे चालू आहेत, आंदोलन चालू आहेत की जो अं, बांगलादेशमध्ये हिंसाचार सुरू आहे त्याबद्दल आपण जे आंदोलन करतोय त्याबद्दल आपण बोलावं.
मोहम्मद पूर्व के वंशज
बांगलादेशामध्ये अल्पसंख्याक असलेल्या हिंदूवर तिथे निवडून निवडून त्यांना मारलं जात आहे. अ, श्रीकृष्णाचं मंदिर असलेले इस्कॉनचे स्वामी चिन्मयानंदजी यांनाही बंदिवासात टाकलेलं आहे. वास्तविक पाहता त्या बांगलादेशमध्ये कोरोनाच्या काळामध्ये स्वामी चिन्मयानंदांजींनी कुठलाही जाती धर्म विचार न करता लोकांना खाऊ घातलेला होता, पिऊ घातलेला होता, कारण मानवता धर्म अ, त्यांनी त्या ठिकाणी पाळलेला होता. परंतु ज्यावेळेस हे तालिबानी सरकार त्या अ, बांगलादेशामध्ये आलेलं आहे आणि तिथे अ- असंख्य प्रकारे हिंदूंवर अनन्वित अन्याय अत्याचार चालू आहेत, म्हणून या ठिकाणी भारतभर त्या हिंदूंना अ, धैर्य मिळावं, शक्ती मिळावी म्हणून आपण भारत देश आणि भारतातला हिंदू हा तुमच्या बरोबर आहे, यासाठी ही भारतातल्या जिल्ह्यामध्ये आंदोलन सुरू आहे.
यानंतर अनेक आंदोलक आहेत आपले. यामध्ये आज आपण इथे बसलेलो आहोत, बांगलादेशमध्ये जो काही हिंसाचार सुरू आहे या हिंसाचाराच्या जे काही चालू आहे त्या त्याबद्दल आपण काय बोलणार आहोत?
खरं म्हणजे बांगलादेशामध्ये फक्त हिंदूंना टार्गेट करून त्यांच्यावर अन्वित अत्याचार केले जातात. ही गोष्ट संयुक्त राष्ट्रसंघाने आणि मानव अधिकार समिती जी पूर्ण देशभर आणि भारतात काम करते, हिंदू सोडून इतर कुठल्या अल्पसंख्याकांवर जर अत्याचार झाले तर लगेच मानव अधिकार पूर्ण देशभरात गदारोळ घालतात. पण आज हिंदूवर बांगलादेशामध्ये जे अन्वित अत्याचार होत आहेत त्याच्या संदर्भामध्ये मानव अधिकार आणि राष्ट्रीय सुरक्षा संघ हे सगळे चुपकी साधून आहेत. हा मोठं षडयंत्र हिंदूच्या विरोधामध्ये देश विदेशातून चालू आहे. याच्याबद्दल सर्व हिंदूंनी प्रखरपणाने या ठिकाणी निषेध करायला पाहिजे आणि जे जे कोणी गुन्हेगार आहेत, जे कोणी अत्याचारी आहेत त्यांना कडक शासन करून बांगलादेशामध्ये कायद्याचं सुव्यवस्थापन करायला पाहिजे. जय श्रीराम.
यानंतर
चलो बांगलादेश.
यानंतर भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस आहेत, आपण त्यांचे उद्घोष साधणार आहोत. आज जे बांगलादेशामध्ये हिंदूंचा नरसंहार चालू आहे, जे अल्पसंख्याक हिंदू आहे तिथला, त्यांच्यावरती अन्याय अत्याचार होत आहे, जे तालिबानी सरकार आहे, तर त्या संदर्भामध्ये आपण जो आज इथं धरणे आंदोलन केलेलं आहे त्या संदर्भामध्ये आपण बोलणार आहोत.
अखंड भारताचा हिस्सा असलेले पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तान, ब्रह्मदेश आणि म्यानमार हे अखंड भारताचा भाग होते. परंतु आता स्वतंत्र झालेले काही छोटे छोटे देश आणि त्यामध्ये बांगलादेशामध्ये हिंदू समाज असलेला काही बहुल भाग भारतातून पाकिस्तानमध्ये आणि पाकिस्तानमधून वेगळा ब- बांगलादेश झाला. परंतु त्या ठिकाणी तख्तापलट झाल्याच्या नंतर ज्या पद्धतीने तिथल्या हिंदूवर अन्याय अत्याचार झाले ते खऱ्या अर्थाने निषेधार्ह आहेत. भविष्यामध्ये बांगलादेशाने हिंदूवरील अन्याय अत्याचार जर थांबवले नाही तर आम्हाला त्यांचे हितचिंतक म्हणून आगेकूच करावं लागल. आणि जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी आटके पार झेंडे फडकवले होते त्याप्रमाणे बांगलादेशामध्ये आम्ही सशस्त्र सेना घेऊन गेल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत असं माझं मत आहे. त्याच्यामुळं तमाम जगामधल्या हिंदूवर जर कुठेही अन्याय झाला तर तो आम्ही कदापि खपवून घेणार नाहीत. त्यांनी त्यांच्या अवकातीमध्ये राहावा सर्वांनी असं आम्ही आव्हान देतो आणि पुढील युद्धासाठी आम्ही सज्ज आहोत. जय हिंद, जय भारत, वंदे भारत.
असे अनेक असे अनेक हिंदुत्ववादी आज या बीड शहरामध्ये थांबलेले आहेत. यानंतर आहेत बीडचे काही हिंदुवादी कार्यकर्ते आहेत, आपण इथे थांबलेला आहात, याबद्दल आपण काय बोलणार आहात?
बांगलादेशमध्ये हिंदूवर जो अन्याय अत्याचार होत आहे, स्वामी चिन्मयदास यांना जी अटक झालेली आहे, सर्वप्रथम मी याचा निषेध व्यक्त करतो. कारण या भारत देशामध्ये सर्व धर्म समभाव आहे, सर्व धर्मांना समान न्याय दिला जातो आणि बांगलादेश सारख्या देशामध्ये हिंदूवर जर अन्याय अत्याचार होत असेल तर ही बाब एकदम गांभीर्याने घेण्याची आहे. आणि भा- भारतातील सर्व हिंदू जर एकत्र आले तर बांगलादेशला नरमावं लागेल. युनुस खान जे तिथले पंतप्रधान आहेत, त्यांनी यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे आणि त्यांची चुप्पी तोडली पाहिजे.
आपण छोट्याशा गोष्ट
हिंदू जगेगा तो राष्ट्र जगेगा.
एवढ्या
हिंदूवर अन्याय खपवून घेतले जाणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाज आला पाहिजे,
आपण पाहत आहात या प्रकारे
पाहिजे आमचे.
हिंदू जे अल्पसंख्याक हिंदू आहे बांगलादेशमधील, त्यांच्यावर जो अन्याय अत्याचार होत आहे आणि या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी बीड जिल्हा कार्यालयासमोर, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज जे काय आंदोलन चालू आहे त्या आंदोलनामध्ये आपण सहभागी आहोत. धन्यवाद.
संयुक्त राष्ट्र की चुप्पी, बांग्लादेश बचाना है तो, बांग्लादेश बचाना है तो चिन्मय कृष्णदास को, चिन्मय कृष्णदास को।
समोर समोर.
जाति जाति की करो विदाई, हिंदू हिंदू भाई। मोहम्मद यूनुस की चुप्पी बता रही दरअसल बांग्लादेश के आत्मा क्या हुए। मोहम्मद यूनुस की चुप्पी, मोहम्मद यूनुस की चुप्पी। एक ही पूर्वज के वंशज हम, मौन रहेंगे कैसे हम? एक ही पूर्वज के वंशज हम, एक ही पूर्वज के वंशज हम, एक ही पूर्वज के वंशज हम। बांग्लादेश बचाना है तो, बांग्लादेश बचाना है तो संयुक्त राष्ट्र में चुप्पी तोड़ो, संयुक्त राष्ट्र में चुप्पी तोड़ो।
हो.
हर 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 जय श्रीराम. जाति जाति की करो विदाई, जाति जाति की करो विदाई। माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
भारत माता की
जय.
वंदे मातरम, वंदे मातरम. हिंदुओं के अत्याचार, हिंदुओं के अत्याचार,
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे.
हिंदुओं के अत्याचार.
नमस्कार, भारतीय लोकशाहीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण अ, बीड जिल्हा कार्यालय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे बांगलादेशामध्ये अल्पसंख्याक हिंदू आहेत त्यावरती होणारे अत्याचार आणि इस्कॉनचे प्रमुख तिथे चिन्मयानंद स्वामी यांचं अ, त्यांना केलेलं अपहरण या संदर्भामध्ये जे काय भारतातील जे हिंदू आहेत किंवा जे भारतीय सर्वजण आहोत या आंदोलनामध्ये सहभागी आहेत, धरणे आंदोलन केलं आहे. त्यामध्ये इस्कॉनचे बीड येथील इस्कॉनचे काही प्रमुख अ, मंडळी आहेत, आपण त्यांची चर्चा करणार आहोत. प्रभुजी अ, नमस्ते. आज अ, जो बांग्लादेश में जो हमारे हिंदू है त्या हिंदूंवरती जो अत्याचार होत आहे आणि आपण जे धरणे धरण्यासाठी जे आपण जे सर्व हिंदू म्हणून इथं एकत्र आले होते त्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर अ, नेमके कशा कशा घटना घडलेल्या आहेत, संयुक्त राष्ट्र यावरती काही कारवाई करेल का, भारत भारताचे पंतप्रधान जे मोदी जे आहेत हे काय करतील का, ते परराष्ट्र मंत्रालय काय करेल का, याबद्दल आपण बोलणार.
जे आज मानवाधिकार दिवस आहे आणि मला वाटतं की या पृथ्वीवरती जेवढ्या मानवांचा जन्म झालेला आहे त्या सर्वांना या ठिकाणी राहण्याचा अधिकार आहे, जीवन जगण्याचा अधिकार आहे आणि सर्वांनी एकमेकांना मदत केली पाहिजे आणि हीच संस्कृती आपल्या भारतामध्ये शिकवली जाते. सर्वे सुखिना भवन्तु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्ति, मा क्वचित दुःख भाग भवेत. सर्वांना सुखी करण्याचं काम आपली भारतीय संस्कृती करत आहे. परंतु आज आपण पाहत आहोत की बांगलादेशसारख्या देशामध्ये अल्पसंख्याक असलेल्या या भारतीय संख्येवरती अमानुष अत्याचार चालू आहेत. त्या ठिकाणी लहान मुलांना मारले जातात, महिलांना मारले जातात, मंदिर तोडफोड करण्यात येत आहे. हे खूप दुर्दैवी दुर्दैवी अवस्था आहे. तर मला असं वाटतं की या संपूर्ण या बांगलादेशचे अत्याचार थांबवण्यासाठी संपूर्ण भारतातले हिंदू एकत्रित व्हायला पाहिजे आणि एकत्रित होऊन फार मोठं आंदोलन आता चालूच आहे आणि फार मोठ्या जोमाने चालू राहिलं पाहिजे. आणि मला मला असं वाटतं की जेवढे पुढारी लोक आहेत, जेवढे राजकारणी लोक आहेत, त्या सर्वांनी या आंदोलनाच्या विरुद्ध, या अत्याचाराच्या विरुद्ध आंदोलन करून सर्व बांगलादेशमधल्या हिंदूंना वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
नक्कीच बांगलादेश हा भारताचाच एक अविभाज्य घटक आहे आणि याच बांगलादेशमध्ये जो आपला भारताचाच भाग आहे आणि याच बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदू झालेला आहे, त्या हिंदूंवरती अत्याचार होत आहेत. तर याबद्दल भारताचे जे प्रशासन आहे, जे मोदीजी आहेत, पंतप्रधान आहेत, त्याबद्दल काय ऍक्शन घेणार आहेत, कारण आपण त्यापर्यंत कसं पोहोचणार आहोत आणि जे इस्कॉनचे प्रमुख आहेत बांगलादेशमधील चिन्मयानंद स्वामी यांचं अपहरण झालंय त्याबद्दल आपण बोलणार आहोत.
आपण पाहतो काही दिवसापासून बंगालमध्ये, बांग बांगलादेशामध्ये आपल्या हिंदू समाज बांधवावर व इस्कॉनच्या आपल्या मंदिरावर तिथले काही कट्टरपंथी हमले करतायत. तर मी मोदी साहेबांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर ठोस असा निर्णय घेऊन आपले जे बांगलादेशामध्ये हिंदू बांधव आहेत त्यांना व इस्कॉनचे जे देव मंदिर आहेत आणि चिन्मय प्रभू जे आहेत त्यांना संरक्षण दिलं पाहिजे, लवकरात लवकर कारवाई केली पाहिजे. आणि तसेच भारतातील तमाम हिंदू बांधवांनी सर्वांनी एकजुटीने येऊन या कारवाई जी आपल्या हिंदू समाजावर वाईट कारवाई झालेली आहे तर याचा सर्वांनी निषेध केला पाहिजे असं मी सांगतो. आणि अजून एक.
नक्कीच नक्कीच जे भारताचा जो अविभाज्य घटक बांगलादेश आहे, भारताने जन्म दिलेला आहे किंवा भारतातनच ते वेगळे झाले, तर तेथील हिंदू देखील आमचेच भाऊ आहेत असं आम्ही मानतो. हिंदू हा सहोदरा सर्वे हे जे आमचे उक्ती आहे त्याप्रमाणे आपण सर्वांना सहकार्य करतो. पण आज आपला हिंदू हा तिथे अल्पसंख्याक आणि त्यावर जे अल्पसंख्याक होत त्यावर जे अत्याचार होत आहेत तर ते अत्याचार रोखण्यासाठी भारत सरकारला आपण कोणत्या प्रकारे बोलणार आहात?
ज्या बांगलादेशाला भारतानं जन्म दिला त्या बांगलादेशामध्ये आज या देशातील मूळ नागरिक असणाऱ्या हिंदूंचं शिरकाण होत आहे. तिथल्या देवालयांची नासधूस केली जात आहे, महिलांवर अनन्वित अत्याचार केले जात आहेत. हे अत्यंत निषेधार्ह आहे. आणि अशा वेळी जगामध्ये हिंदू समाजाला एकमेव असणारा जो भारत आहे रक्षणकर्ता, अशा भारतानं याच्यावर ठोस पावलं उचलली पाहिजेत. आणि जी चूक एकोणीसशे सत्तेचाळीस साली इंग्रजांनी आपल्या देशाच्या बाबतीत केली आणि या देशाची फाळणी केली आणि पाकिस्तानची निर्मिती केली, त्या पाकिस्तानमधीलच पूर्व पाकिस्तानवर पश्चिम पाकिस्तानकडून जे अत्याचार होत होते त्या अत्याचारांच्या विरोधात पुन्हा भारतानं या पूर्व पाकिस्तानला मदत करून बांगलादेशाची निर्मिती केली. मला असं वाटतं की या दोन्ही चुका आता सुधारून हे पूर्ण एकत्र करून अखंड भारताची निर्मिती करण्याची आवश्यकता आहे. यासाठी भारत सरकारनं ठोस पावलं उचलावी आणि बांगलादेशामधील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांना ठोस उपाययोजना करून बांगलादेशाचं नामोनिशान या धर्तीवरून मिटून टाकावं.
नक्कीच जर उद्या युद्धाची परिस्थिती तयार झाली तर आपल्या पद्धतीने जे आपले भारतीय सेना असेलच, पण भारतीय नागरिक म्हणून आमचे काय कर्तव्य असतील?
भारतीय नागरिक म्हणून सरकार जे काही निर्णय घेईल त्याच्या मागे सर्वांनी एक दिलानं आणि एकजुटीनं उभं राहिलं पाहिजे. आणि आपल्या देशामध्ये अनेक अंतर्गत धोके पण आहेत, या अंतर्गत धोक्यांपासून हे सजग राहून आपण सगळ्यांनी या अंतर्गत धोक्यांना तोंड देण्याची तयारी ठेवली पाहिजे. आणि एक दिलानं भारतीय म्हणून, त्याचा जात धर्म पंथ कुठलाही असो, एक दिलानं भारतीय म्हणून भारत देशाच्या सरकारच्या निर्णयाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आणि त्याचवेळी बांगलादेशमधील होत असणाऱ्या भारतीयांवरच्या अत्याचारांचा निषेध करून या अत्याचारांना लवकरात लवकर पायबंद बसवण्यासाठी भारत सरकारनं ठोस पावलं घ्यावी, ही सुद्धा भारतीय नागरिकांनी मागणी करण्याची आज आवश्यकता आहे.
नक्कीच जो भारत भारतीय परराष्ट्र मंत्रालय किंवा जे आंतरराष्ट्रीय जे देशांतर्गत जे सीमा असतात, देशाच्या बाहेर जे सीमा असतात, आंतरराष्ट्रीय जे आहेत, तर याबद्दल आपण तिथपर्यंत पोहोचणार आहोत का, किंवा भारतीय जे परराष्ट्र मंत्रालय आहे ते तिथपर्यंत पोहोचलं आहे का? आणि आपण जे प्रत्येक भारतामध्ये प्रत्येक जिल्हा असेल, तालुका असेल, त्या ठिकाणी आपण धरणे आंदोलन करत आहोत, तर तिथे जे ज्या गोष्टी घडत आहेत त्याबद्दल आपल्याला माहितीच आहे, पण आपण त्यावरती दबाव टाकूया किंवा जर उद्या गृहयुद्ध जर पेटलं त्यांच्या अनुषंगाने गृहयुद्ध पेटू शकतं, जर समजा गृहयुद्ध पेटलं तर आपण त्यामध्ये आपली काय भूमिका असेल भारतीय म्हणून?
आपण सर्वजण पाहत आहोत की मागील काही दिवसापासून बांगलादेशमध्ये अतिशय हृदयद्रावक आणि विदारक अशा घटना विविध घडत आहेत की त्या मानवतेला काळीमा फासणाऱ्या आहेत. एक प्रकारे हिंदूंचं शिरकाण आणि नरसंहार करण्याचं क्रूर षडयंत्र रचलं जात आहे आणि हे एक एका मोठ्या प्लॅनचा भाग, एका योजनेचा भाग असल्यासारखं चालू आहे. या अशा संकटासमयी दीर्घकाळ हे संकट चालू आहे. अशा समयी सर्व भारतीय म्हणून आपण या मानवतेचे एक पुजारी म्हणून आपण सर्व या हिंदूंच्या पाठीमागे आहोत, त्यांच्या वेदनेमध्ये सहभागी आहोत. जागतिक पातळीवर हे दुःख आपण अनेकदा टांगलेलं आहे, त्याची दखलही काही प्रमाणात घेतलेली आहे, पण ज्या प्रमाणात दखल घ्यायला पाहिजे ती घेण्यात आलेली नाही. तर भारतीय सरकार त्या पद्धतीने त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करेल, पण सर्व भारतीय म्हणून आम्ही एक आहोत, त्यांच्या दुःखात सहभागी आहोत. जोपर्यंत शेवटच्या हिंदूंचं दुःख निवारण होत नाही बांगलादेशमध्ये तोपर्यंत आमचं हे आंदोलन आणि आमच्या ह्या या पद्धतीच्या प्रतिक्रिया चालत राहतील, एवढं या ठिकाणी आम्ही ग्वाही देतो.
नक्कीच ज्या देशामध्ये जे पहिल्या शेख हसीना पंतप्रधान होत्या त्यांना देखील देश सोडावा लागला होता, तर देशाची परिस्थिती अशी असेल तर पुढे तो देश कशामध्ये होरपळतोय हे आपण पाहत आहोत. नक्कीच या देशाचं काय होईल हे माहीत होणार नाही, पण नक्कीच आपण यांच्या सर्वांच्या दुःखामध्ये सहभागी होऊ आणि सर्व भारतीय म्हणून आपण एकजूट राहू आणि त्यांना सहकार्य करू.
सगळे बसून घ्या, आता बाईट घ्यायची आपण सगळे बसूया पाच मिनिटं.
धन्यवाद. बांगलादेशमध्ये जो अल्पसंख्याक हिंदूंवरती अत्याचार सुरू आहे आणि त्या अत्याचाराच्या विरोधात भारत देशातील सर्व खेड्यापाड्यात असेल, तालुक्यात असेल, जिल्ह्यात असेल, नवीन नवीन मोठ्या मोठ्या महानगरामध्ये आज त्यांना सपोर्ट करून त्यांना वाचवावं, त्यांचा नरसंहार थांबवावा आणि इस्कॉनचे जे प्रमुख आहेत चिन्मयानंद प्रभूजी यांची सुटका करावी यासाठी बीड जिल्हा कलेक्टर ऑफिस समोर हिंदूंच्या वतीने, भारतीय नागरिकांच्या वतीने आज इथे धरणे आंदोलन सुरू आहे. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्ष आहेत, महिला आघाडीच्या संगीता धसे, आपण याबद्दल काय बोलणार आहात?
खरं तर खूप दुर्दैवाची बाब आहे की आज हिंदूंवरती अशा प्रकारे अत्याचार होत आहे. ज्या ठिकाणी हिंदू हा अशी एक व्यक्तिमत्व आहे किंवा असा एक देश आहे की ज्यामध्ये प्रामाणिकपणे संस्काराशी बांधलेला आमचा देश कुठेही गेलं तरी स्वतःचे अस्तित्व निर्माण करणारे आमचे लोक आहेत, आपला समाज आहे. आणि त्या माध्यमातून बांगलादेशामध्ये अशा प्रकारे आमच्या महिलांवरती अत्याचार होतो, आमच्या धर्मावरती अत्याचार होतो, आमच्या लेकरांवरती अत्याचार होतो. एवढंच नाही तर त्यांना तिथं जाळल्या जाते, त्यांचे घरदारं जाळल्या जाते, त्या देशातनं बाहेर काढलं जातं. वास्तविक पाहता ही संस्कृती आमची नाही आहे आणि अशा प्रकारे आमच्यावरती होणारा अत्याचार, आम्ही हे अत्याचार सहन करतो याचा अर्थ आम्ही शांत आहेत असं म्हणता येणार नाही. वास्तविक पाहता जर अशा प्रकारे आमच्यावरती अत्याचार झाला तर जेव्हा पत्थर ईट का जवाब पत्थर से देने वाले हम हिंदू है, हम इतने सीधे साधे आदमी नहीं है, हे फक्त त्यांनी लक्षात ठेवायचं. हा आमचा साधा एक इशारा आहे. यानंतर जर आम्हाला अशा प्रकारचे अत्याचार झाले तर त्याचा उत्तर आणि त्याचा जवाब कसा द्यायचा आहे, आमचं हिंदू राष्ट्र, आमची एकात्मिता आणि आमच्या देशाचा जो काही आम्हाला आदेश असेल त्याप्रमाणे आम्ही सर्व एकजुटीने, एक विचाराने, एकात्माने आणि एकयाने सगळेजण त्याला सामोरं जाऊ, कारण हे आमच्या धर्मावर होणारा अत्याचार आम्ही सहन करणार नाही.
आज जो बांगलादेश आहे तो जो भारताचा एक अविभाज्य घटक होता, जो पहिला पश्चिम पाकिस्तान आणि पूर्व पाकिस्तान होता, त्यामध्ये इंदिराजी गांधी यांनी त्यांची फाळणी करून आणीबाणीच्या काळामध्ये त्यावेळेस संपूर्ण बांगलादेश निर्मिती झाली. शेख हसीना हे पंतप्रधान होत्या, त्यांना देखील देश सोडावा लागला होता त्यांच्या गृहयुद्धामध्ये. आता जे आलेले पंतप्रधान आहेत, जे जे पंतप्रधान आहेत त्यांनी जे तालिबानी सरकार म्हणतो आपण, ते तालिबान सरकार सुरू केलं आणि हिंदूवरचे जे अत्याचार होत आहेत, तर भारतातील जे सरकार आहे आताचं जे मोदी सरकार म्हणतो आपण, ते त्या दिशेने काही पावलं उचलत आहे का की तेथील हिंदू हा सुखमय शांत सुखाने जगावा याबद्दल काही भारतातील सरकारकडनं काही प्रयत्न चालू आहेत का?
हा, निश्चितच भारताकडनं सरकार, वास्तविक पाहता भारतातील सरकार म्हणजे मोदीजींचं कार्याचा जर विचार केला तर ते खरोखर हिंदू राष्ट्राच्या संदर्भामध्ये आणि हिंदूचा विचार करणारं एक आगळं वेगळं दैविक व्यक्तिमत्व आहे. आणि या व्यक्तिमत्वाचा जो विचार आहे की जे आता त्यांच्या राष्ट्राध्यक्षाला किंवा त्यांच्या ज्या व्यक्तिमत्वाला त्यांनी त्यांच्या देशातनं बाहेर काढलं होतं, त्यांना आपण इथं आपल्याकडे आसरा दिला. त्यांना म्हणजे याची जाण नाही आहे की इथं हा जो आणीबाणीच्या काळामध्ये त्यांना आमचा अविभाज्य घटक हा त्यांना तिथं दिलेला आहे, त्याचं सुद्धा कसं संरक्षण करायचं, त्यामध्ये आमचे जे लोक पेरलेले आहेत त्याचं कसं संरक्षण करायचं याची जर त्यांना माहिती नसेल तर आता आपल्या इथल्या भारतीय भारताची किंवा इथल्या पंतप्रधानाचा किंवा आपल्या प जे काही त्याच्याशी रिलेटेड असलेले जे व्यक्तिमत्व आहे ते जो काही निर्णय घेतील तो निश्चितच अगदी सुरक्षिततेचा आणि आपला हिंदू बांधव त्या ठिकाणी जिवंत राहिला पाहिजे, तो कर्तृत्वाने असो, नेतृत्वाने असो आणि त्याच्या संरक्षणाने असो, यासाठी निश्चितच आपलं हा जो देश आहे किंवा या देशाचे जे पंतप्रधान आहेत किंवा त्यामध्ये भारतीय जनता पार्टी किंवा जे काही असतील ते अगदी चांगल्या पद्धतीने कार्य करतात, हा आम्हाला पूर्णतः विश्वास आहे.
धन्यवाद. कॅमेरामॅन शाहरुख शाहरुख शेखसह दादासाहेब नन्नवरे, भारतीय लोकशाही, बीड.